आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. महात्मा फुले सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन. महात्मा फुले सांस्कृतिक व क्रीडा मंडळ जुने धुळे यांच्या वतीने गणपती उत्सवानिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी महात्मा फुले मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमोद खैरनार, ओशो सोनार, महेश भवरे, खुशाल खैरनार, शुभम काळे, प्रफुल्ल वाघ, अनिल खैरनार, राकेश पाटील, प्रथमेश काळे, आकाश जगताप, भिकन बाविस्कर, हर्षल माळी, हेमंत सोनार, आदिल शेख, आकाश चव्हाण, दीपक बडगुजर, ऋषिकेश बडगुजर, भटू चौधरी, निखिल खैरनार, विक्की माळी. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज दिनांक एक रोजी महात्मा फुले सांस्कृतिक व क्रीडा मंडळाच्या वतीने गणपतीच्या सोहळ्यानिमित्त सातव्या दिवशी आज भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सुभाषनगर गल्ली नंबर चौदा या परिसरातील व या भागातील लोकांनी आज या महाप्रसादाचा मोठ्या संख्येने लाभ घेतलेला आहे. व याचप्रमाणे दरवर्षी आम्ही नवनवीन उपक्रम राबवत असतो. तर समाज प्रबोधनकार व त्याचप्रमाणे नवनवीन उपक्रमाच्या माध्यमातून जनतेच्या हितासाठी व नागरिकांच्या फायद्यासाठी अशा नवनवीन उपक्रम नेहमी महात्मा फुले सांस्कृतिक व क्रीडा मंडळ राबवत असतं. व यावर्षी देखील एक भंडाराचा मानस ठेवून आज महाप्रसादाचं आयोजन मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.